की अ, एका नेत्याच्या अ, ड्रायव्हरकडे दीडशे कोटी रुपयाची जमीन अ, कशी आली आलेली आहे याच्या बाबतीत आपण हे सविस्तर ते दाखवलेलं आहे. ती दीडशे कोटीची नाही आहे. माझ्याकडे जे डॉक्युमेंट्स आलेले आहे त्याच्याप्रमाणे ते फक्त तीन एकरच्या जागेबाबत नाही आहे. साडेआठ एकरची जागा त्याच ठिकाणी आणि शहरातल्या सगळ्यात महाग एरियामध्ये जी जमीन आहे ते कशा प्रकारे एका खासदार, त्यांचा मुलगा जे आहे आमदार, त्याच्या ड्रायव्हरच्या नावावर ते कशी करून घेण्यात आलेली आहे याचे सगळे पुरावे, सगळे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे. फक्त पाचशे रुपयेचा एक बॉन्ड पेपरवर हिबानामा करून जे बोगस नवाब आहे, त्यांच्या नवाबाशी काही संबंध नाही आहे, ते डॉक्युमेंटला फक्त नोटरी करून नोटरी करून दोन डॉक्युमेंट्स तयार करण्यात आले. एक जे आहे दोन हजार तेवीसमध्ये त्याचा पी आर कार्ड तयार करण्यात आला, ते म्हणजे अडीच एकरचं होतं आणि दुसरं जे दोन हजार चोवीस जूनला करण्यात आलेलं आहे ते कम जवळजवळ सहा एकर. तर दोघं मिळून हे जे आहे साडेआठ एकरचा झोल आहे आणि त्याच्यामध्ये सिटी सर्वे ऑफिसर्स कशा प्रकारचे संगनमत आहे. एका मोठ्या न नेत्यांनी कुणाला फोन केलं होतं की आज रात्रीपर्यंत मला ते पी आर कार्ड पाहिजे आणि हे जे पिता पुत्र आहे त्यांनी कशा प्रकारे सिटी सर्वे ऑफिसरवर दबाव टाकून हे सगळं प्रकरण फक्त पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करून घेतलेलं आहे. याची उच्चस्तरीय चौकशी होणे आवश्यक आहे. पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर पाचशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी आपल्या खिशात जे टाकण्यात आलेली आहे त्याची चौकशी इकडच्या स्थानिक पोलिसांमार्फत न करता माझी सरकारला विनंती आहे की ही इन्क्वायरी या तर तुम्ही सी I D कडून घ्या किंवा हे केस डायरेक्टली एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला ट्रान्सफर करा आणि जे जे लोक दोषी आहे त्यांच्यावर आता फौजदारी दाखल का करण्यात आलेली नाही आहे, पोलीस का टाळाटाळ करत आहे, याच्या बाबतीत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणून सर्वप्रथम पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडून याच्यावर एफ आय आर रजिस्टर करा आणि त्याची चौकशी लावा.
म्हणजे पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर त्यांनी लिहून दिलं, ते बॉन्ड पेपर घेऊन गेले आणि सिटी सर्वेनी नावावर करून दिले. तीन लाईन मध्ये असंच झालंय.
पाचशे रुपयाचा बॉन्ड पेपर त्यांनी घेऊन घेऊन गेले. त्या पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर त्यांनी नवाबाचा हिबानामा तयार केला. ते हिबानामा सिटी सर्वे ऑफिसरला दिलं. रात्री ग्यारा वाजता जी नोटीस नऊ नंबरची कंपल्सरी असते फेरफार करण्यासाठी आणि पी आर कार्डवर नाव टाकण्यासाठी, तर रात्री अकरा वाजता ते ऑफिस उघडं होतं किंवा ते जे ऑफिसर आहे आणि हे ड्रायव्हर जे आहे ते सोबत बसलेले होते. कारण अपलोड किती वाजता करण्यात आली होती आणि किती सेकंदामध्ये ती नोटीस डाउनलोड करण्यात आलेली आहे हे सगळं पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहे.
दोन्ही दोन्ही जमिनी.
हिबानामाच आहे.
दोन्ही जमिनी हिबानामा एकाच नोटरी करून घेण्यात आलेली आहे, एकाच टाइमला घेण्यात आलेली आहे, एकाच नोटरी करून ते स्टॅम्प करण्यात आलेले आहे. आणि हे सगळं प्रकरण जे आहे ते कॅल्क्युलेशन प्रमाणे की एक जमीन आपण दोन हजार तेवीसला ट्रान्सफर करू, काही झालं नाही तर दोन हजार चोवीसला, आणि तसंच त्यांनी साडेआठ एकर जमीन आपल्या खिशात टाकली.
या प्रकरणात तुम्ही कुठे लेखी तक्रार करणार आहात?
आता काय आहे की मी सगळं आपल्या मार्फत केलेलं आहे. सरकारकडून माझ्या माझी काही जास्त अपेक्षा राहिलेली नाही आहे, कारण इतके पुरावे देऊन सुद्धा पालकमंत्री आताही त्यांच्यावर काही झालेलं नाही आहे. तर सरकारकडून माझी काही जास्त अपेक्षा नाही आहे. मी आपला मार्फत हे बाहेर काढलेलं आहे. आता सी I D घ्या, सी बी आय घ्या, एन्फोर्समेंट डायरेक्टर घ्या, मी सगळं आपल्याला दिलेलं आहे.
क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज। सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।